आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ शहराजवळ ट्रॅक्टर पलटी होऊन झालेल्या अपघातात एक जखमी. नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांच्या कृपेने कंत्राटदाराच्या बेजबाबदारपणामुळे अपघात. कवठेमहांकाळ ते हिंगणगाव रस्त्यालगत पाईपलाईनसाठी खोदलेल्या खड्ड्यातून काढलेल्या मातीच्या ढिगाऱ्यावर ट्रॅक्टर जाऊन पलटी होऊन झालेल्या अपघातात एक जण जखमी झाला आहे. दत्ता मारुती भोसले, वय 29, राहणार आरग शिंदेवाडी असे जखमी व्यक्तीचे नाव आहे. हा अपघात पहाटे 5:30 ते 6 वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. कवठेमहांकाळ ते हिंगणगाव रस्त्यालगत आंबेडकर नगरजवळ सह्याद्री कंस्ट्रक्शन कंपनीने पाईपलाईन लीक झाल्याने साधारणपणे 7 ते 8 फुटाचा खड्डा खोदून ठेवलेला आहे. या खड्ड्यातून माती काढून रस्त्यावर कंत्राटदाराच्या पवित्र सब कंत्राटदारांनी माती टाकलेली आहे. दत्ता भोसले हे आपला छोटा नवीन ट्रॅक्टर घेऊन आरग येथून म्हसवड या ठिकाणी देवदर्शनासाठी निघालेले होते. यावेळी ट्रॅक्टर कवठेमहांकाळ शहराजवळ आल्यानंतर रस्त्यावर टाकण्यात आलेल्या मातीच्या ढिगाऱ्यावर आज पहाटेच्या सुमारास समोरील मातीचा ढिगारा अंधारामध्ये न दिसल्याने ट्रॅक्टर चालकाने मातीच्या ढिगाऱ्यावर ट्रॅक्टर गेल्याने ट्रॅक्टर पलटी होऊन ट्रॅक्टर चालक दत्ता भोसले जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांच्या कृपेने शहरात अनेक ठिकाणी कंत्राटदारांनी खड्डे खोदून ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी अनेक अपघात होतात. तर सह्याद्री कंस्ट्रक्शनच्या रस्ता खुदाई केल्यानंतर झालेल्या कामाच्या ठिकाणी करोलेठी येथील एक युवक काही दिवसांपूर्वी गंभीर जखमी होऊन ठार झालेला होता. ज्या ठिकाणी कंत्राटदार काम करणार आहेत त्या ठिकाणावर सुरक्षेचे बॅरिकेड्स लावणे अधिकाऱ्यांनी कंत्राटदारांना बंधनकारक केले पाहिजे, परंतु अधिकारी कंत्राटदाराच्या मोहजाळामध्ये अडकल्याने आयुष्यभराच्या उपकाराच्या ओझ्याखाली दबलेले आहेत. त्यामुळे नगरपंचायतीचे अधिकारी कंत्राटदारांना अवाक्षर बोलू शकत नाहीत, हे दुर्दैव आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात सांगलीचे जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करणार असून मुख्याधिकारी अवधूत कुंभार व बांधकाम विभागाचे अधिकारी यांचा चाललेला गैरकारभार याची चौकशी लावून त्यांची तत्काळ बदली करण्याची मागणी करणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी विभागाचे जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे व गौ शिरोळकर यांनी सांगितले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.